मराठा आणि कुंभी एकच हा कायदा पारित करायचा सगळ्या सोयीच्या जांभलबाजून त्यांनी करायची जे केसेस मागं घ्यायचं ठरलेलं आहे त्याही घ्यायच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचं शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची हे एकूण मागण्या सरकारला जे माहिती आहे ते सगळे आहेत त्या पूर्वीचेच आहेत नाही मागणी काय नाही त्याचसाठी आम्हाला नऊ महिने जावं लागली कारण तर आंदोलनात नऊ महिने होते आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही त्यांचा बोलाव लोक आहेत पण आमच्या पोरांना का फाशी घ्यायला होता का त्यांचं सुरूच राहील त्यामुळे आम्ही आमचा बोलाल उदारण्यासाठी चार जूनला महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणार ले आहे काही इशारा काही अल्टिमेटम सरकार सा सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं सहा जून पर्यंत द्यावं मस्त हे आंदोलन बंद होणार आणि कठोर असणार कठोर सरकार लागू जनतेला काय आवाहन करावं तुमच्या पोषणासाठी मी त्यांच्या लेकरांसाठी लढतो माझ्या घरोघरी मराठ्यांच्या करोडांचे लेकर मोठे झाले पाहिजेत नोकऱ्याला लागले पाहिजेत शिक्षणात त्यांना ता, सवलती मिळाल्या पाहिजेत आता जीवनमध्ये ऍडमिशन सुरू होते त्याचं आज हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हे जाऊ नये का आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं शिकायचं आहे हे काय येते जाती आहेत निवडणूक आहे त्या आणि कोणी पडत निवडून येईल आपल्या त्यात रस नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका मागं हे समाधान घेतलेलं नाही इथून पुढं पण घेऊ नका आपलं आपलं आरक्षणाचं बघा आपल्या आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेखडून मोठं झालं पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार बुलला अंतर्वाली सराटेत अमोर नोकोशाने आपल्या मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी मला पाठब सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं आपले लेकर आपल्याला मोठे करायचे ज्याच्याकडे सगळ्यांनी देण द्यायचं बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं बाकीच्या गोष्टीला महत्त्व हो द्यायचं नाही सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं शांततेत हे करायचं राज्यात कुठेही शक्यतो आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाही सगळे आंतरवादी बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्या आपण एखादा मिळून सगळं मिळू समाजाला आपल्या त्यामुळं बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही कुठल्या कोणाचं काय ताणतणाव असू कोणाचं काय असू लक्ष द्यायचं हे जर आपल्यावर होणार अन्याय जर बंद करायचा असला आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण करणं गरजेचं बिलची परिस्थिती शिकणे असं काही सांगतात वातावरण बऱ्याच ठिकाणी अजून तणावाचं आहे चार सुद्धा निकालानंतर सुद्धा आणखी काही परिस्थितीमध्ये बदल होऊ शकतो असं काही जणांना वाटतंय तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय तुम्ही समाजाला दोन्ही समाजाला काय आवाहन करा नाही नाही आम्ही दुसऱ्याला काय करणार दुसरे ते त्यांना काय करू शकणार आमच्या परवाच केले नाही सोडून गेलं शांततेत चत्रा काय करत आहे कोण काय लिहित आहे कोण कोणाची काय टिंगल करत आहे कोण कुणाला येत नव्हते कोण काय पोस्ट टाकते त्याच्यावर फक्त बार काढल्यासाठी एक महिनाभर होऊ आपल्यावर कोण कोण काय काय अन्याय करते आपल्या काही शाने माणसांचं म्हणणं आहे आपण विषय येत आपण शाने माणूस की जीवन ते आपल्या मराठा समाजात आपणच शांत राहायचं आव्हान करा आम्ही परवाच केलं शांत राहा दुसऱ्याला आम्ही काय आव्हान करणार त्यांना काही गोष्टी घरूनच आणायच्या त्याला मराठा समाज काय करू शकतो त्यांचं आता पहिल्यापासून तेव्हाच येतो शांतता राहू द्यायची नाही जाती जाती थेट निर्माण करायचा जाती जातीला एकत्र सोफाने नांदू द्यायचं नाही हिनवायचं बोलायचं मुद्दा आपणास्पद शब्द वापरायचे हे त्यांचे सवय त्यांना त्यांचे लोकांनी सांगितलं पाहिजे की जाती थेट निर्माण नाही झाला पाहिजे शांतता राहिली पाहिजे हे उच्च प्रति नेते त्यांनी सांगितलं पाहिजे ना राज्य त्यांनी हाताळायचं जिल्हा त्यांनी हाताळायचा पालकत्व त्यांनी घ्यायचं पालकमंत्री ते अधिकारी त्यांचे त्यांनीच आवा केलं पाहिजे ना इथून पुढे जातीय तरी बात रा नाही पाहिजे सगळ्यांनी शांत राहा त्यांनी करायला पाहिजे त्याला सांगायचं करा आम्ही आमचं समाजात सांगितलं बघ किती दिवस नरेला लागतो शेवटी आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा अन्याय किती दिवस सहन करायचा हा सुद्धा आमचा पुढचा विषय पण तरी समोर त्याला सुधारण्याला संधी दिली पाहिजे त्याची सुधारणा करायला एक चान्स त्याला दिला पाहिजे बघू सुधारणा करतेत का एकदा सुधारायला संधी द्या मराठा बांधवांनी शांत रामायणावर कुणी काही म्हणलं तरी उत्तर द्यायचं नाही त्याला आपण आपला सगळा फोकस आरक्षणावर करायचं आणि हे अन्याय करतच राहिले तर सत्य जायचं बघायचं म्हणजे अन्याय बंद होत असतो आपलं दोनच डोके लावायचे सध्या मराठा समाजाला सगळ्या राज्यातल्या भेट सगळ्याच राज्यातल्या की आपल्या आरक्षणापासून ते आटू द्यायचं नाही आपल्याला आरक्षण मिळवायचं हे फायनल आणि अन्याय जर असाच होत राहिला तर सत्तेत गोरगरीबांनी कसं जायचं ती काबीज करायची म्हणजे अन्याय बंद होतो एकदम सोपे मार्ग स्वीकारायचे बाकीच्याला डोकं लावायचं कोण काय लिहित काय नाही फक्त लक्ष ठेवायचं बार्ट्याने महिनाभर बघू जे शाने माणसाने आपल्याला सांगितलंय कोणी कोणी काय मुद्दा होऊन केले ते, ते शाने माणसाला एकदा सांगून की दुपर बघू आपलं सध्या शांत सगळ्यांनी राहा दुसरं पाठीमाग छगन भुजबळ तुमच्या विरोधात अनेक मोठ्या सभा घ्यायचे किंवा सातत्याने बोलत राहायचे ते काय तुमच्या बद्दल सातत्याने आता सध्या बोलताना दिसत <laughs> नाही मग आता बोलत नाही तर काय त्यांना बोलाय लो मी बळ ते बोल मी बळच नाही करतात बघा माझा स्वभाव आहे पाहिजे कोणत्या जिल्ह्यातला असतो तो कोणत्या जातीचा असून तो कोणाचा असतो मराठ्याचा असला तरी मी सोडत नाही विरोधात बोलला मी अगोदर कोणालाही बोललेलो नाही ज्याची त्याची भूमिका जेणे त्याने ज्याच्या जातीसाठी पार पाडायची शांतता ठेवायची प्रत्येक जातीची जबाबदारी नुसती मराठ्यांची नाही मराठीने काय ठेका घेतलेला नाही हमेशा शांततेचा बाकीच्यांची सुद्धा जबाबदारी आपण आपल्या जाती सांगायचं म्हणजे आपण आपली जात मोकळीच सोडायची आणि लोकांना इकडे सांगायचं की तेच ते जाती वाट करते आणि तुमची जात मोकळीच सोडायची पाठीमागून आंधारातून त्यांना सपोर्ट द्यायचा अंधारातून बैठक घ्यायचा आमक करा करा सांगायचं की किती दिवस आणण्या इडी नाही ना जनता लोक इड्या नाहीत ना लोक नाही नाहीत आता लोक त्या लक्षात येईल हा तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मंदा केला असतं सगळ्याला आव्हान केला असतं अजिबात शांत राहा सगळे कोणी वळवळ करायची नाही जाती निर्माण नाही झाला पाहिजे इकडून आम्हालाच म्हणायचं जातीवाद करायचं तिकडून जात मोकळी सोडून द्यायची एवढी लोक नाहीये जाऊ दे त्या विषयात काय नाही आम्ही आता जाहीरपणाने सांगितलेले समोर त्याला संधी द्या आपण मराठा समाज शांत राहा तीन दिवसापासून शांत आहे मराठा पहिलाही शांत राहू ती मुद्दाम डोची तरीही मराठा शांत एक महिन्यावर बघू शांत राहू आपल्याला जे शाण्या माणसांनी सांगितले ती भूमिका पण पार पाडली शांत राहा सगळ्यांना बघत राहून काय करते बघू नवीला जी त्याला त्यांना जाती ते निर्माण करायचं अशा शांतता ठेवायची नसत तर ते त्यांच्या आता ते मराठ्यांचं नाही पण आपण मराठ्यांना आव्हान केले शांत राहा मराठा शंभर टक्के शांत राहणार आहे महिना हे अंतिम सत्य माझा मराठा शांत राहणार आहे मराठा आरक्षणावर उभं देणार आणि असाच अन्य होत राहिला तर मराठ्यांना एकच पर्याय सत्तेत घुसावं लागेल म्हणजे आपल्या लेकरांवरचा जातीवरचा अन्याय शंभर टक्के पुरा बंद होते दोनच स्वप्न बघायचं बाकीच सगळं सोडून द्यायचं अन्याय केला तरी सहन करायचा करून की किती अन्याय करावं बघू पाटील बीड जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांकडून सुद्धा मराठा त्या अन्याय केला जातोय असं बोललं जात आहे त्या संदर्भात काय त्या होणारच ना आम्ही सांगितलं ना आत्ताच इकडे फक्त मीडियात बोलायचं आम्ही जातीवाद करत नाही आणि तिकडून जातीला थांबवायचं नाही आणि सगळे त्यांचेच अधिकारी त्यांनाही थांबवायचं त्यांच्या लोकांना बी थांबवायचं फक्त म्हणायचं इकडं आम्ही जातीवाद करत नाही म्हणजे लोक मोकळे सोडायचे आणि इकडून फक्त म्हणायचं गोड बळल्यासारखं जर खरंच तणाव होऊ द्यायचा नसला खरंच जातीवाद जाती करायचा नसला तर माणूस सरळ सांगतो ना शांत राहा सगळ्यांनी आणि म्हणतच नाही त्याचा अर्थ तवाच लोकांना करतो पण मराठा समाजाला एक विनंती माझी तुम्ही शांत राहा करू द्या काय करायचं पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावर जरी बेतली घातपात तुमचा होऊ नये बेसव सुधारवू नका तुमचं स्वसंरक्षण करा तुमचं सुद्धा तुम्ही स्वतः स्वसंरक्षण करा पण आपण स्वतःहून काही करायचं नाही कोणी का टाकल्या कोणी फोनवर बोललं कोण कोणकडे गुतीत आहे कोण काय करत आहे कोण कसे कावे करत आहे डाव करत आहे याच्यावर बाईक लक्ष ठेवा एक महिनाभर शांत राहा आपण आपण समोरचं आणि ज्यांना आपल्याला सांगितलं त्याला सांगू असा असा महिना आणण्यात झाला आता काय करायचं सांग आपण मराठा आता शांत आहे आणि मराठ्यांनी शांत राहा दोन गोष्टी फोकस करा चार जूनला अमरन आहे आपण टाकते ना तो लढा लढायचा आपले देखडं मोठे करायचे आपल्याला त्या आनंद येईल नाही अन्याय बंद झाला तर सत्ता कोर हस्तगत करायचं म्हणजे तुमच्यावरच सगळे दलिद्री जाईल अन्याय जाईल आणि कोणी मग ते बरोबर होते सगळं सगळं सुतासारखं सरळ होत आपण आता शांत राहतो